घटस्थापना झालेली आहे देवीच्या केली आणि एक माझं भाग्य उजळलं असं वाटतं फार वर्ष देवीचं दर्शन झालं एक आत्मिक समाधान झालं आणि धैर्य पण वाढलं देवीकडे काय मागितलं देवीकडे सुख शांती आनंद मागितला सगळ्या जगासाठी विशेष करून गल्लीसाठी काही दिवसा काही दिवसापूर्वीच आपली निर्दोषकता निर्दोषकता देखील झालेली आहे कुठेतरी देवीचा आशीर्वाद पाठीचे आहे का कारण ज्या प्रकारे आहे आहे पाठीचे आशीर्वाद आहे म्हणून आपण जिवंत आहे आणि जगात आजवेळी पुढे पण जगू पुर त्याशिवाय आहे दरवर्षीचा नवरात्र आणि यावर्षीचा थोडासा वेगळा आहे कारण की दरवर्षी कॅरोलवर येत होता आता कायमस्वरूपी बाहेर आलेला खरं तर विशेष आनंद आहे तुमच्या तुमच्या येण्याने तुम एकूणच बायकाळामध्ये आम्ही गणेश उत्सवामध्ये बघितलं नवरात्र उत्सवात आपण आहे विविध मंडळांना भेट देत आहे आपल्याला बघून इथला परिसरातले दे नागरिक देखील मोठ्या प्रमाणात खुश होत आहेत काय सांगाल भरपूर जुन्या आठवणी आणि उजाळा देतात काय काय जुन्या जाण्याचा मोठा मी झालो ना सगळे मला आपला समजून वागतात मानतात मुंबई महापालिकेचे निवडणूक आहेत आपली अखिल सेना देखील दरवेळा निवडणूक लढवण्यात आहे काय तयारी आहे इलेक्शनच्या बाबतीत पहिलाच क्लिअर केलं ना मला त्याचं इंटरेस्ट नाही आणि मी काय महानगरपालिकेत असं उत्तर मला नाही